आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण पश्चिमेत कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार अण्णा बनसोडे यांच्या हस्ते पार पडलं. नुकतंच सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या यावर्षीच्या अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते सागर भालेकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या उद्घाटन सोहळ्यात सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाचे संस्थापक अभिमन्यू गायकवाड, राजा सावंत, वरुण पाटील, आमदार सुलभा गायकवाड, कांचन कुलकर्णी, राकेश मुथा तसेच इतर सभासद उपस्थित होते. दरम्यान उद्घाटनानंतर मान्यवरांच्या हस्ते सभासदांची पदनियुक्ती करण्यात आली.
कल्याण शहर सार्वजनिक गणेश उत्सव महामंडळाची आज खरं तर कार्यकर्त्यांच्या आणि मंडळाच्या मार्फत अध्यक्षाची निवड होत असते. तर महामंडळाचे 36वे अध्यक्ष म्हणून माझे सहकारी सागर भालेकर यांची सर्वानुमते आणि सर्व मंडळाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या मार्फत आज खऱ्या अर्थाने महामंडळाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यालयाचं उद्घाटन आज माझ्या हस्ते करण्यात आले. खरं तर या ठिकाणी उपस्थित असलेले कल्याणचे आमदार आमच्या भगिनीताई सुलभाताई गायकवाड, माजी आमदार प्रकाश भोईर हेही आणि मंडळाचे आजी माजी नगरसेवक सर्व पदाधिकारी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले. त्यामुळं या कल्याण शहरामध्ये आज येत असताना खऱ्या अर्थाने सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या देखाव्याच्या मार्फत आज खरी तर ही या ठिकाणी एक आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस असल्यासारखं वाटतं.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.